दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
आषाढ महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि परंपरांचा संगम मानला जातो. संपूर्ण महाराष्ट्रभर या महिन्यात भक्तिभावाचं वातावरण निर्माण होतं. पंढरपूरची विठुरायाची वारी, एकादशीचं महत्त्व आणि देवीच्या उपवासाचे धार्मिक कार्य यामुळे या महिन्याला खास महत्त्व आहे. अशाच भक्तिभावाच्या वातावरणात संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावात 15 जुलैला पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साहात देवीला गंगाजल स्नान घालण्याचा धार्मिक उपक्रम पार पडलाय. या निमित्तानं सकाळपासूनच गावातील महिला पारंपरिक वेशात डोक्यावर पाण्यानं भरलेले कलश घेऊन गावातून मिरवणूक काढत सर्व प्रमुख देवतांना स्नान घालण्यासाठी एकत्र जमल्या. ही शोभायात्रा लक्ष्मी मातेच्या गजरात निघाली. गावातील प्रत्येक देवतांना पवित्र जलानं स्नान घातलं गेलं. हा उपक्रम महिला भक्तांनी विशेष भक्तिभावानं पार पाडलाय. तर मिरवणुकीचा शेवट गावचं कुलदैवत लक्ष्मी मातेच्या मंदिरात झाला. इथं महिलांनी लक्ष्मी मातेला गंगाजलानं अभिषेक घातला आणि दिव्य आरती केली, तर नैवेद्य अर्पण करून देवीचा जागर केला. हा उपक्रम दरवर्षी आषाढ महिन्यात पिंपरणे गावात उत्साहात पार पडतो. यामध्ये गावातील सर्वच वयोगटातील महिला सहभागी होतात. अशा पवित्र धार्मिक कार्यक्रमांमुळे गावात एकात्मता, भक्तिभाव आणि सांस्कृतिक परंपरांचा सन्मान टिकून राहतो, असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.